जय शिवराय, जय शंभूराजे भावांनो, Subodh Vlog and fitness चॅनलवरती स्वागत आहे मित्रांनो. आज गणपतीचा पहिला दिवस, घरामध्ये एकदम खुशीचं वातावरण, पूर्ण तयारी वगैरे एकदम व्यवस्थित केलेली आहे, डेकोरेशन वगैरे, आणि घरात जेवण वगैरे बनतोय, सेजू वगैरे जेवण वगैरे करते, देवाचा निवेद वगैरे करते. आणि आता माझे मित्राचे दोन मुलं आलेले आहेत, एक वेद आलेला आहे आणि एक निर्या आलेला आहे, नीरज त्याचं नाव आहे. आता यांना घेऊन मी गणपती आणायला जातो. बाबूनी तयारी बियारी करून सूटबूट घालून बाहेर उभा आहे. तर चला पोरांनो, पटापट आपला पाट वगैरे घ्या. तर आता हे बघा, पोरं पाट वगैरे घेतात एकदम मस्त. आणि आता आम्ही चाललो, कारण हे बोलतात नाना गणपती आणायला आम्हाला बोलव, घेतल्याशिवाय जाऊ नको गणपती आणायला. कारण ह्या वर्षी माझा मित्र शिवा आलेला नाही आहे, तो लेट येणार आहे. तर आज पोरांबरोबर चला इकडे बघा, हे चिरी चिरे मिरे निघलं माझ्या मागं गणपती आणायला. आणि ह्या वर्षी गणपती आपण बाहेर नाही बुक केला, आपल्या गावामध्येच बुक केलेला आहे. आता तिकडे आपण आणायला चाललेलो आहे आणि पायीच जाणार आहे. आणि इकडे मित्राची फॅमिली इकडं रेडी आहे, इकडं गणपतीची तयारी कशी चालू इकडं बघा, एकदम हार्ड ड्रेसिंग केलेलं आहे, इकडं लुक वगैरे एकदम वेगळा केलेला आहे बघा. तू रडत होतास, South Indian look केलेला आहे माझ्या मित्राच्या मुलांनी आणि माझ्या मित्राच्या फॅमिलीनी.
South South Indian.
चला चाललो आम्ही गणपती आणायला आता पटापट. आता गावातच आपण गणपती आहे, तिकडे आपण आणायला चाललेलो आहे. कारण बाहेर जाऊन रिक्षा घेऊन हाणणं ट्रॅफिक वगैरे असते आणि सकाळी सकाळी रिक्षा वगैरे मिळत नाही. तर आता आम्ही चाललेलो आहे गावामध्ये आणि गावातून आम्ही गणपती वगैरे घेऊन येणार आहोत. आणि एवढी मजा येणार आहे मित्रांनो, कारण बाप्पा घरी जेव्हा येतो ना तेव्हा घर एकदम भरलेला असतो आणि एवढी मजा येते की खूप हौस येते. कारण पूर्ण फॅमिली वर्षातून एकदा आपण एकत्र येते, सर्व भाऊ बहिणी सर्व आपल्या घरी येतात, पाया पडून जातात. तो आनंदाचा क्षण असतो ना, एक वेगळा क्षण असतो. कारण लाईफमध्ये ना आपण कामा धंद्यामध्ये एवढा बिझी असतो की आपल्याला कुठे गेलो तर आपल्याला टाईम भेटत नाही कोणाकडे जायला, स्वतःसाठी पण वेळ मिळत नाही. पण आता हा एक सण असा आहे बाप्पाचा की याच्या निमित्ताने तरी आपण सर्व फॅमिली एकत्र येतो, आपले नातेवाईक येतात, पाया पडतात. लांब बहिणी राहत असतील तर वस्तीला थांबतात, जवळ असतील तर पाया पडून आपल्या आपल्या घरी जातात. तर चला आम्ही इकडे आलेलो आहे आता मंदिराच्या समोरच ते शॉप आहे, तिकडे बाप्पा वगैरे इकडे ठेवलेले आहेत. हा आमच्या गावातला हनुमान मंदिर आणि हनुमान मंदिराच्या समोरच आम्ही बाप्पा आम्ही बुक केलं तिकडे. इकडे सर्व जेवढे बुक केले ते त्यांनी ते घेऊन गेले आणि आता मोजकेच ठराविक बाप्पा राहिले आहेत. आणि हा इकडे बघा, आपल्या बाप्पाला एकदम एकदम मस्त कडक सजवलेला आहे. हा आपला बाप्पा आहे, याला आपण पानविडा ठेवू. बाप्पाच्या पाया पडा, सात लावू, हा बोल पाया, हा म्हणजे बाप्पा बोल मोरया.
चला, बाप्पाला पाण्याचा विडा ठेवला, अगरबत्ती वगैरे लावली, बाप्पाचा तोंड वगैरे झाकून ठेवला. आता आपण बाप्पाला घरी घेऊन जाणार आहोत. अशा प्रकारेच बाप्पाला मान सन्मानामध्ये घरी घेऊन जावं लागतो. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आम्ही बाप्पाला घेतलेलं आहे आणि लहान मुलं आपली शिरे मिरे आलेले आहेत, त्यांना घेऊन जाणार आहे. हा तू राहिला का? बाबू भैया मागे राहिलेला आहे, जा निराजाला घेऊन ये. चला हे पण निघाले. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आम्ही आज अर्ध्या रस्त्याला आलेलो आहेत आणि लहान मुलांची जी हौस असते ना गणपती बाप्पाला आणायची, तो एक वेगळाच आनंद असतो. कारण बाबूंनी जिद्द केली होती की पप्पा तू मला ना घेऊन जात नाही बाप्पाला आणायला, थोडंसं ह्या वर्षात तुम्हाला घेऊन जातो. तर आम्ही हसते हसते आलेलो आहेत, कारण दोन मिनिटाच्या रस्त्यावरती आपलं घर आहे आणि अवघी दोन तीन मिनिटामध्ये आपण घरी पोहोचणार आहोत. तर ह्या वर्षी कसं आहे माहिती आहे का, जवळ ठेवलं आहे, पावण्या पावसाच्या हानाचे आदावत होते आणि पाऊस वगैरे पडत असेल तर मग बाप्पाच्या वरती थेंब वगैरे पडतात, बाप्पाला झाकून आणायला लागतो. तर हे असा प्रकार असून त्यासाठी मी काय केलं की गावातच बुक केलं. तिकडे गणपती बाप्पा आलेला आहे आणि इथं मित्राची फॅमिली पण उभी आहे. आम्ही आलेलो आहे फायनली घरी, थोड्या अंतरावरती आहेत. मानिला मुखदर्शन करायचं आहे, मुखदर्शनचा टाईम आलेला आहे. बाप्पाचा आता रुमाल काढतोय आम्ही आणि बाप्पाला आरती करणार आहेत. घे गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता बाप्पाला आपण आणलेलं आहे आणि बाप्पाला आपण असं ठेवणार तिकडे. बाप्पाला आपण घरी आणून इथे ठेवलेलं आहे. आता हे लोक निवद वगैरे बाप्पाला दाखवतील, बाप्पाच्या पुढे अगरबत्ती वगैरे लावतील, धूप वगैरे लावतील. तोपर्यंत आपल्याला एक काम आहे का रमाकांत आपटे माझा मित्र जो ब्राह्मण आहे त्याच्या हस्ते गणपती बाप्पाला बसवायचा असतो आणि पूजापाठ करायची असते. तर आता पटापट मी जातो, रमाकांत आपटेला घेऊन येतो आणि आपला पूजापाठ कसा असतो हिंदू धर्माच्या रीतिरिवाजमध्ये ते तुम्हाला बघायला मिळणार. आणि बाप्पाला मान सन्मानामध्ये आपण घरी घेऊन आलो, कसं बसवणार आहात, काय विधी असते, काय आहे ते तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. चला पटापट मी रमाकांत आपटेला घेऊन येतोय. इकडे बघा ना, मी रमाकांतला शोधायला गावात गेलो आणि रमाकांत मला शोधत घरी आला. आता माझा मित्र घरी आलेला आहे. आता आम्ही पटापट आता हिंदू रीतिरिवाजच्या हिशोबात बाप्पाला मान सन्मान पूजापाठ करून पाटावरती वरती बसवणार आहोत. तर चला पूजापाठ सुरू करूया. हळद कुंकू टाकून स्वस्तिक वगैरे काढायला लावलेलं आहे.
ते याच्यात निघत पण नाही.
स्वस्तिक वगैरे काढला रमाकांत. आता काय पानाचा विडा,
हा हा ठेवा.
पानाचा विडा वगैरे ठेवला. मोरया जय, मोरया मोरया
हिंदी मामा की मोरया. जय.
जय. पाच पानं वगैरे ठेवली. आता त्याच्यावरती सुपाऱ्या ठेवायच्या आहेत
हम्म.
सर्वांवरती व्यवस्थित. अक्रोड ठेवायचे समोर असे,
हे घंटे घे. एक डिश मध्ये तांदूळ घ्या थोडं आणि गणपती असेल ना
हे अक्रोड ठेवले. आता आपल्याला इकडेच्या साईडला खारकं ठेवायची, अशी खारकं ठेवायची एक साईडला.
समोर तोंड कर.
खारकं वगैरे ठेवली. आता बदाम वगैरे ठेवतोय.
तू बाजूला हो. तिकडे बाजूला उभा राहायचं तुम्ही लहान मुलांनी. हा
आता बदाम ठेवला. आता हलकुंड ठेवतो, म्हणजे असं सजून घ्यायचं असतं पूर्ण आपल्याला. पूर्ण सजवलं रमाकांत. पाच पाण्याचे विडे भरले आणि याला याला हातामध्ये ठेवायचं नाही का, या साईडला ठेवायचं आहे.
आता इकडे ह्या साईडला डाव्या हाताला.
असं असं इकडे घालून ठेवू.
हा ठेव ठेव ठेव. खाली खाली घे, खाली घे, घे खाली हातात, खाली घे.
केवळा बस बस, केवळा असा ठेवायचा असतो.
बस ओके.
केवळा वगैरे ठेवला. हा तामान इथे ठेवलेला आहे मी. बघा, अशा रीतिरिवाजामध्ये बाप्पाला घरी आणल्यानंतर व्यवस्थित पानाचे विडे वगैरे मांडून घ्यायला लागतात. मांडून घेतल्यानंतर एक छोटा तामण घेऊन इथे पंचामृत घ्यायला लागतो. आणि आता रीतिरिवाजाने त्यांना दूध अभिषेक करून त्यांना पुन्हा आपल्या जागेवरती बसून सात दिवस त्यांना मान सन्मान द्यावा लागतो.
हम्म.
आणि कुठे कमी पडलो नाही पाहिजे याची काळजी घ्यायला लागते.
हम्म.
आता हे सर्व आपल्याला माहीत नसतो, ब्राह्मण वगैरे सांगतात तेव्हा माहीत पडतो कशी पूजापाठ करायची असते.
आता घे, तीन वेळा पाणी पी.
तीन वेळा पाणी ह्या हातात घ्यायचं, तीन वेळा
हा केशवाय नमः, नारायण नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णुवे नमः, नमः श्रीधराय नमः, ऋषिकेश नमः, नमः नमो नमः, शंकर नमः, बुद्धो नमः, पुरुषोत्तम राधा शिव नारसिंह अच्युताय नमः, नारायण नमः, श्रीकृष्ण विष्णु मम जनम संतस्तवितुर्वरेण्यम भर्गो देवता कुलदेवता बेर्मा ग्रामदेवता बेर्मा सानदेवता बेर्मा वासुदेवता बेर्मा श्री काळ काम परशुराम कलियोगे नमः गोदर शालिवान शेखा अष्टवर्तमान नाम संवत्सर मेसे शिवपणितो ममात्मना सुती पुराणोक्त भय प्रार्थ सौत मार्ग कर्म. तीन वेळा पाणी सोड. यथाशक्ती गणपतीचे अभिषेक करी, हातावर सोड पाणी. यथाशक्ती गणपती यथाशक्ती भवन यथाशक्ती सर्व देवता अभिषेक करीचे ठेव.
बाप्पा तिकडे या.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव शुभकार्ये. याच्याने पाणी पाणी टाक गणपतीवर पहिला.
तीन वेळा बाप्पावरती पाणी टाकायचं आहे.
आता याच्यावर टाक तीन वेळा.
तीन वेळा जी घंटी असते तिच्यावरती तीन वेळा पाणी द्यायचं आहे.
हम्म तीन वेळा.
बाप्पावरती तीन वेळा पंचामृत टाकायचं आहे. अशा प्रकारे अभिषेक केला जातो बाप्पाचा. आणि हे तीन वेळा बाप्पावरती पंचामृतचा आपण अभिषेक केलेला आहे. तीन वेळा घंटीवरती आपण पंचामृतचा अभिषेक केलेला आहे. आता याच्यावर पाण्याचा पाणी तीन वेळा तीन.
आता पाणी टाक. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुं सनवतो सनवतो स वीरं करवावहे तेजस्विनामधीतमस्तु महाविघ्निशावहे. ओम शांती शांती. जसं व्यवस्थित धुवून काढ. पाणी तांब्याने उचललं तरी चालेल. ब्र हे घे, कपड्यामध्ये साफ करून तिथे ठेव घंटे इथे.
रा- राडकापडा घे.
कळस भरा का तुम्ही.
अभिषेक केल्यानंतर इथे आपण ठेवतो हिला.
आता गणपतीला
आता गणपतीला आपण
बस.
आपण पंचामृत अभिषेक केलेला बाप्पाचा आणि बाप्पाला व्यवस्थित धुवून घेतलं. आता व्यवस्थित बाप्पाला पुसून बाप्पाला इथे आपण बसवलेलं आहे. आता
आता यांनी थोडं थोडं पाणी शिंपड. पाणी हा थोडं थोडं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं हे निर्विघ्नं कुरु देव शुभकार्ये तू सर्व. टाक पाणी. हा बस बस. आता पाणी टाक परत. शुभकार्ये तू सर्वदा. बस ठेव खाली. आता चंदन आण.
बाप्पाला चंदनाचा
मोठा टिळा लावला तरी चालेल. हा लाव मोठा टिळा.
टीका लावलेला आहे आपण. हो लावला. बोला आता पुढे.
मग कानाला लाव दोन्ही, पायाला लाव.
दोन्ही कानाला टीका लावायचा आहे आपल्याला आणि पायाला,
अगरबत्ती भेटव. अगरबत्ती चार.
दोन्ही पायाला अगरबत्त्या बेटा.
हा याला गणपतीला लाव, इथे लाव,
या छोट्या गणपतीला लावायचा आहे, समाधीला लावायचा आहे.
सुपाऱ्यांच्या लाव एक एक बोट.
अगरबत्तींचं पाकिट तिकडे येते.
हिला पाच बोटावर.
हा ओढतो. तीन
तुझ्या कपाळाला लाव.
चार पाच. आता माझ्या कपाळाला लावायचं आहे.
हम्म बस.
झालं?
हात धुवून टाक, बाजूला ठेव,
हो मला ठेवे, तिकडे ठेव, क्रिकेट क्रिकेट ठेव.
चुकून घे हात. आता त्याच्यावर थोडं पाणी टाक चव आपल्या जानव्यावर.
बोला. जाण्यावर पाणी नको, जाण्याला पाणी लावायचं ना.
हां हां हळद कुंकू लाव त्याला बोट.
त्यात कुंकू लावला जाण्याला.
आता उचल हातात, बा अंगठ्यामध्ये.
जा
अंगठ्यामध्ये घाला दोन्ही. हा आता टाक त्या साईडला असंच. हा बरोबर आहे. हा बरोबर आहे. घे त्या तिकडं. हा बस. या आणा ना देवाला.
बाप्पाला पण
स्टँड.
बाप्पाला पण जानवा घातलेला आहे. आता आता छोट्या बाप्पाला पण आपण जानवा लावायचा, त्याला पण आला हळद कुंकू लावायचा, थोडा पाणी लावायचा,
हा त्याला आता जानवा घाल. हा हळद कुंकू लाव, पाणी लाव. ठेव. हा पेटवलेलं का मग करा पेटवलं.
मान सन्मान देऊन आपण
हा राहू दे, नंतर
या बाप्पाला आपण जानवा घातला इकडे. आणि इथं अगरबत्त्या आपण दुसरा लावतोय. या अगरबत्त्या आपण या अगरबत्त्या बाहेर लावा.
तिकडे लावा, व्यवस्थित लावा. आता ये हळद कुंकू टाक.
दोन मिनटं रमाकांत, दोन मिनटं.
हं, चालेल चालेल, जसं पाहिजे तसं.
अगरबत्त्या स्टँडमध्ये लावल्या.
हे कानाला लाव.
हा अत्तर का
कागद आहे का, कापूस आहे का? कानाला लाव. हां सोंडीला लाव,
अत्तर बाप्पाच्या
पायाला लाव. बस बस. हळद कुंकू लाव इथे
हे इथं कुठे लावायचं हळद कुंकू?
यांच्यावर.
सर्वच्या हळद कुंकू लावायचा.
कंटी आहे का? कंटी याची कापसाची लाल
हा आहे सर्व काय बघ,
कंटी. हा
हळद कुंकू हा असं सर्वांच्या वरती
कुठे कंटी?
त्यांनाच माहिती असेल.
कंटी कुठे रे?
ते बॉक्समध्ये बाप्पाला ना खाली
हा खाली.
हे कंठी खालच्या बाप्पाला आपल्याला व्हायचं आहे, कारण अभिषेक केल्यानंतर मान सन्मान देऊन बाप्पाला बसवतो घरी आपण सात दिवसासाठी. हे आपला रीतिरिवाज आहे.
हम्म म्हणजे लवकर येईल सगळं. तुला पण नाही ते करून देणार, तीच करी.
हो,
हा बस.
आपण बाप्पाला हार घातलेला आहे.
आता शमीवा
शमी हो बाप्पाला पाया पायाशी ना, पायाशी येते ना
तिथं बाजूला उभी केली तरी चालेल अशी. हा चालेल. हा पाहिजे तिथं ठेव.
बाप्पाला.
बस.
शमी दुर्वा
आता थोडं दुर्वा काढ, डोक्यावर ठेव.
दुर्वा काढला डोक्यावरती ना,
टाक टाक टाक. हा चालेल. बस इथे लाव दुर्वा.
डोक्यावरती इथे इथे व्हायला.
हम्म बस.
आता हा दुर्वा इकडे ठेवू ना. हा
आता हात जोड. फुल घे दोन तीन. आता हात जोड बघू. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु देव शुभकार्येषु सर्वदा. सनवतु सनवतु सवीर्यं करवावहे तेजस्विनामधितमस्तु महाविघ्नेशावय. ओम शांती शांती शांती. भद्रं कर्णे विश्वयाम देवाः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैः दुष्टवा तत यशेमैदा ओम स्वस्ति न इंद्र भद्रशवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति न साष्टो हरिष्णदेवी स्वस्ति न बृहस्पति ददातु. हरि ओम. नमस्ते गणपते, त्वमेव प्रत्यक्षं तस्मसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव सर्वं परब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि. ऋचं मध्ये सत्यं वचिमवत्तं मामवत्तरमो श्रोतरमवदातरम् अवधातरम् अवानुचान्नम शिष्य पश्चातात् पुरस्तात् अवोत्तरातात अवदक्षिणातात अवच्चरातात अवाधरातात सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् ततो वान्मया त्वं चिन्मया त्वम् आनंदमया ब्रह्मया त्वं सच्चिदानंदसि प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानविद्यान्मयि सर्वं जगदं तत्त्वजायते सर्वं जगदं त्वद्वदिते सर्वं जगदं तत्त्वद्वदिते सर्वं जगदं तत्त्वद्लमते त्वं भूमिलानो नमः त्वं चक्रवाक्यपदानि त्वं गुणत्रयं धेत्रं कालत्र्यादिता त्वं मूलाधार नित्यं तं शक्तित्मा तं तं योगी ध्यानी नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्तं रुद्रस्तं इन्द्रस्तं अग्निस्तं वायुस्तं सूर्यस्तं चंद्रमास्तं ब्रह्मपुरुषो गणादि पूर्वञ्चारे वर्णादिन्दरम् अनुस्वार पर्धे अर्धे श्रुतं तारेण रुद्रम् एकदन्तं मनुष्यरूपं गकारो पूर्व अकारो मध्यरूपम् अनुस्वार सुबिन्दस्वरूपं नाद संघानं सतित संदेश गणेश विद्या गणकरुषि निश्चिंतायत्री छन्दः गणपती देवता. ओम गणपति एकदंताय विघ्ने वक्रतुंडाय धीमहि तन्नो दन्ते प्रचोदयात्. एकदंतं चतुरस्तं पाशमङ्कुशधारं रदच्चे वरदहस्त बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवासनं रक्तगन्धान रक्ताङ्गरक्तपुष्पे भक्तानुकंपे जगत्कारम एवं ध्यायति नित्य स योगी योगिना वरा. नमो रातपते नमो गणपते नमस्ते प्रभते नमस्ते असुलमुदर एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्ते नमो नमः. आता हे पेढा ना
पेढ्यांचा बॉक्स येतो बाबू.
पेढा घे, गुळ खोबऱ्याची वाटी.
बाप्पाला आता आपण तुळशीचा पान वाहून मोदकचा पहिला नैवेद्य दाखवलेला आहे.
हम्म. महानैवेद्यम समर्पयामी. बस साईडला ते हे घे,
मोदकांचा नैवेद्य दाखवलेला आहे आता.
हे लावलं का हळद कुंकू लावा,
हा लावतो मी याला. कुठे?
तिथं ठेव, पाणी सोड.
इथे खाली ठेव, पाणी सोडायचे होते.
हा महानैवेद्यम समर्पयामी. त्याच्यात झाकण नाही, प्लास्टिक मध्ये टाका, नाही मुंग्या होती.
ओके, प्लास्टिक सध्या इथे ठेवतो, नंतर प्लास्टिकमध्ये झाकतो.
तर काय फळं बिळं असले ठेव. त्यात काय काय टाकलं? हळद कुंकू लावा त्याला.
अरे चल ते.
हा, वाईल वाईल.
साईडला ठेव, चालते तसं नको, एक साईडला ठेव.
एक साईडला ठेवतो, तर नंतर ठेवतो, राहून दे.
हा चला ठीक आहे.
चला, वाहिले पाच फुलं देवाला.
आता याला अगरबत्ती ओवाळ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु देव शुभकार्येषु सर्वदा.
कुठल्या गणपतीला?
तत् हे घे. दीपं समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु देव शुभकार्येषु सर्वदा. बस ठेव खाली. यांना पेटव. पेटव ते. बस, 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 पेटली पेटली पेटली.
दोन मिनिटं.
हे घे. हा, ठेव त्या साईडला. बस.
कुठे असा?
त्याला हात कुंकू लावा ना. बस बोटं वाढा.
वाढले ना.
वाढलं का? हा मारा होता. चला ठीक आहे. बस राहू दे, पडला नाही म्हणजे. हा बस चल, ठीक आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बोल ना.
मित्रांनो, बाप्पाला आता हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे मस्तपैकी पंचामृत अभिषेक करून बाप्पाला आपल्या स्थानवरती बसवलेला आहे. अशा प्रकारे बाप्पाला मान सन्मान देऊन घरी बसवायचा असतो. आणि आता बाप्पाला आम्ही बसवल्यानंतर एक आम्ही दुपारी बारा वाजता आरती घेणार आहेत. त्याच्यानंतर नैवेद्य दाखवून सर्व मित्र परिवार आपल्या घरी पावा पाया पडायला वगैरे येणार आणि मग आपण बाप्पाचा जो पण प्रसाद असेल ते वाटायला घेणार.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम
कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओट शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित स्वरा
तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे मुकुट शोभतो बरा, रुंजुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर
पीतांबर परवर वंदना, सरसंड वक्रतुंड त्रिनयना, दास नामाचा वाटपाय सजना, कटी पावावे वीरानी रक्षावे सर्व वंदना. जय देव जय देव मूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय मंगल
जय देव जय देव.
लवलवती
विकराल ब्रह्मांडी माला,
विषय काळा
नेत्री ज्वाला लावण्य सुंदर मस्तकी बाला
तेथून या जल निर्मळ
आहे जुजुला. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू
कर्पूर गौरा
जय देव जय देव.
कर्पूर
बोला बोला नेने विशाला अर्धांगी पार्वती सुनांच्या माला विभूतीचे श्रीकंठ नीला ऐसा शंकर शोभे वरमाला गला. जय देव जय देव राव स्वामी शंकरा.
जय श्री शंकरा
आरती ओ वालू भावती ओ वाळू
कर्पूर गौरा
जय देव जय देव. देवी देते सागर मंथन केले त्यामागे अवचित
हळहळ उठिले
आसन प्राशन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वालू भावती ओ वालू गौरा जय देव जय देव.
कर्पूर देवी देते
सागर मंथन केले त्यामागे अवचित
उठिले
आसन प्राशन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. देवी जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू गौरा जय देव जय देव.
व्याघ्रापर
सुंदर मदनारी पंचानन मोहन शतकोटी चेवित वाचे उच्चारी लघु तिलक रामादासा अंतरी. जय देवी जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वालू भावती ओ वालू गौरा जय देव जय देव. आनंद मलिन चंदन दोरान पाहिन रूप तुमे तुमे अलिंगन अनंत पूजन भावे वाली नमे नमः.
तमेव
माता पिता तमेव तमेव सखा तमेव विद्याधरं तमेव तमेव सर्वं मम देव देव.
बंधु तमेव
कायेन वाचा
मनसेन्द्रिये वा बुद्धात्मना वा प्रकृती स्वभावा
पुण्यं सकल परस्मै नारायण. हात नको टाकू नको, बस बस टाकू नको आता आहे त्यात. केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं
जानकी नायकं रामचंद्र.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुणवंता अनंता नायका मागणेची हाता जोड. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पूर्ण मित्राची फॅमिली आपल्या घरी आलेली आहे, त्याची सिस्टर, तो आणि मम्मी. आता आम्ही पूजा वगैरे करून घेतली, आरती वगैरे करून घेतली. आता आम्ही जेवायला बसणार आहे. जेवण झाला, आम्ही अजून एक मित्राची वाट बघत होतो. अं, एक मित्र आहे माझा शकील नावाचा, शकील शेख म्हणून, तो आणि त्याची बायको येणार होती. तर तो बोलतो दादा आज मला जमणार नाही, दोन दिवसानंतर येतो मी, कारण आज मला खूप काम आहे. आणि शिवा पटेल तो आणि त्याची वाईफ येणार होती. तर आता ते सकाळपासून यायला निघाले, तर अजून यायला नाही आहेत, तर यांना वेळ नाही आहे. तर आता थोडं यांच्यावर बसून थोडं नाश्ता पाणी करतो आणि शिवा पटेलची वाट बघतो. गणपतीच्या पहिल्या दिवशी आपल्याकडे कसं सेलिब्रेट करतो गणपती बाप्पाला आपण, कसा आपले मित्र येतात, सर्वांच्याबरोबर आम्ही टाइमपास कसा करतो हे तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार. मित्रांनो, माझे भाषे लोक आलेले आहेत मामाच्या घरी यायला, त्यांना अं, गाडीचा तिकीट भेटला आणि खूप लवकर आले. संध्याकाळी चार वाजता आलेले आहेत पाया पडायला. हे बघ माझा भासा कसा खलियार का वाटतो ना, मामा किती बाटला वाटतो, बघ अर्ध्या कांद्याला वाटतो. आणि इकडे दुसरा हे बघा भाषे अगडबम झाल्यात, मोठं मोठं एकदम तगडं खली झाल्यात ना मामा, एम एस स्टोरी वाटतो त्याच्यासमोर छोटासा, एवढं उंच झाल्यात बघा माझं भाषं. आज भाषे आलेल्या आहेत घरी पाया पडायला. त्यांना बोललो की तुम्ही वर्कआउट विर्कआउटला जाता की नाही, तर बोलतो नाही मामा आम्ही जात नाही, आम्हाला टाईम नाही भेटत, एवढे बिझी आहेत माझं भाषं. तर बघा माझी फॅमिली, अजून माझ्या बहिणी वगैरे यायच्यात, बघूया कधी येतात ते, त्यांची वाट बघतोय मी. मित्रांनो, माझा मित्र आलेला आहे घरी, शिवा पटेल आणि त्याची वाईफ आलेली आहे गणपतीच्या पाया पडायला, दर्शन घ्यायला. त्यांना बोललो की मी आज तुम्ही थांबा इकडे, तर ते बोलतात नाही दादा आज नहीं रुकते, गणपती विसर्जन के टाइम फिर आएंगे हम लोग. हा इकडे आलेला आहे त्याच्या वाईफला घेऊन, पहिला वर्ष. ते लोक अख्ख्या घरामध्ये फोटो वगैरे काढतात, दिदीबरोबर त्यांची मजाक मस्ती चालू आहे. आणि इकडे आमच्या मामांच्या आई पण आलेली, इकडे बघा मामांच्या आई आलेली आहे, दत्तू मामाच्या आई आलेली आहे. आणि आता आम्ही मस्त की फॅमिली भरलेली बघा पूर्ण, मामी आहे, मामांच्या आई आली, मित्र आला, मित्राची बायको आली. मित्रांनो, माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल घंटा दाबा. जेव्हा जेव्हा चांगला व्हिडिओ मी अपलोड करणार तुम्हाला नोटिफिकेशन येणार आणि समजणार. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तो पण छोटासा ब्रेक. बाय.